गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पुन्हा एक प्रॅक्टिस सेट पाहत आहोत. या प्रॅक्टिस सेटमध्ये आपण synonyms पाहणार आहोत, जे इंग्लिश या विषयामध्ये व्होकॅबलरीमध्ये आपल्याला सर्वत्र उपयुक्त पडतात, ज्याची गरज असते आणि सर्वच परीक्षांमध्ये अगदी खालपासनं शिष्यवृत्तीपासून शेवटच्या सगळ्या परीक्षांमध्ये यावर हमखास प्रश्न येतो. म्हणजे इंग्लिशमध्ये शब्दसंपत्तीला पर्याय नाही. तुमच्याकडे भरपूर शब्दसंपत्ती असायला हवी. तुम्ही पाचवीपर्यंत असाल तर तुमचे किमान 300 ते 400 शब्द तयार असायला हवेत. 500 असले व्हेरी गुड पाचवीपर्यंत. पहिलीला 100 धरले, दुसरीला 200, अशा पद्धतीने. म्हणजे जेवढी ज्याच्याकडे जास्त व्होकॅबलरी शब्दसंग्रह तो अधिक इंग्लिश व्यवस्थित बोलू शकतो, वाचू शकतो आणि त्याला ते समजेल. ठीक आहे, आपण समानार्थी शब्द बघू. तुमच्या समोर 50 समानार्थी शब्द लिहिलेले आहेत. आता आपण यात किमान 25 ते 40 शब्दांपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करू. ठीक आहे, काही सोपे असतील, काही नवीन असतील. नवीन असले तर लिहून घ्या. पहिला शब्द आहे बिग, लार्ज. आता याच्यामध्ये विरुद्धार्थी नाही, समानार्थी आहे. बिग म्हणजे मोठा, बिग म्हणजे मोठा असेल तर लार्ज म्हणजे सुद्धा मोठा आहे. बघा, बिग म्हणजे मोठा आहे तर लार्ज म्हणजे विशाल. ठीक आहे, त्याच्यापेक्षा मोठा. आले लक्षात? पुढचं बघू, स्मॉल. स्मॉल म्हणजे काय? लहान. स्मॉल म्हणजे लहान. आणि टायनी, टायनी म्हणजे सूक्ष्म, खूप छोटा, मायन्यूट, मायन्यूटपेक्षा थोडा मोठा. ओके, स्मॉल म्हणजे लहान, टायनी. स्पेलिंग बघा टायनीचं काय आहे, TNNY, TINY. ठीक आहे, टायनी. उच्चार करताना सुद्धा टायनी. ठीक आहे, टायनी. पुढचं बघू, हॅपी. आता इथं काय झालंय बघा, हॅपी आणि याला विशेषण लागलं जॉयफुल. हॅपी म्हणजे आनंदी आणि जॉयफुल म्हणजे हर्ष उल्हासित. आनंद झाला की माणूस हर्ष उल्हासित होतो. ओके, हर्षोल्लासित शब्द वाचून घ्या. बघा याच्यामध्ये काय झालंय, जॉयला FUL हा एक ऍडिशनल शब्द लागला. जॉय म्हणजे आनंद आणि जॉयफुल. ठीक आहे, पुढे फास्ट. पुढचा शब्द आहे फास्ट म्हणजे जलद आणि क्विक म्हणजे तात्काळ. दोन्हींचे अर्थ समान आहेत. आमच्याकडे एक मित्र आहे, तो खूप फास्ट काम करतो. आमच्याकडचा जो मित्र आहे तो खूप तात्काळ वेगाने क्विक काम करतो, क्विक, क्विकली. ओके, शब्द लक्षात घ्या. पुढचा आहे सॅड, दुःखी आणि अनहॅपी. दुःखी आणि अनहॅपी. ठीक आहे, सॅड असणे दुःखी असणे, अनहॅपी अप्रसन्न, ज्याला चांगलं वाटत नाही, प्रसन्न वाटत नाही असा. मग जो हॅपी नाही तो अनहॅपी होईल का? इथं हॅपीच्या उलट शब्द उलट पाहतोय आपण, उलट अनहॅपी. आपला हा जो शब्द संग्रह आहे हा सिनॉनिम आहे, पण मुद्दाम घेतलं हॅपीच्या उलट अनहॅपी. ठीक आहे. आणि तिथं आपण हॅपीच्या उलट हॅपीला समानार्थी जॉय पाहिलं, जॉयफुल. सॅड अनहॅपी, दुःखी, अप्रसन्न, प्रसन्न न वाटणे. बिगिन, बिगिन म्हणजे today we begin to teach new lesson, today we begin to study new lesson. आज आम्ही सुरुवात केली नवीन घटक समजून घ्यायला, नवीन लेसनला. तसं टुडे we started, आज आम्ही नवीन गोष्टीचा प्रारंभ केला. ठीक आहे, स्टार्टेड न्यू थिंग्स. पुढे कोल्ड, कोल्ड म्हणजे थंड. आमच्या वर्गातल्या काही मुलांना फ्रीजमधले थंड पदार्थ आवडतात आणि ते कोल्ड पदार्थ खाल्ल्यामुळे ते थंड होतात आणि त्यांना सर्दी पडशाचा त्रास होतो, बरोबर आहे. मग ते जे कोल्ड आहे ते हेच आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे त्यांना सारखा खोकला येतो, दम लागतो. आणि त्यालाच थंडला चिल असं म्हणतात. काय म्हणतात? चिल किंवा चिली. ओके, ठीक आहे, थंड. पुढचं हॉट, हॉट म्हणजे वॉर्म, गरम. हॉट म्हणजे गरम. आणि तसंच दुसरा शब्द आहे उबदार, वॉर्म. हॉट, वॉर्म. शब्द बघा, हा हॉट सहज लक्षात येतो आणि हा वॉर्म, WARM, warm म्हणजे उबदार. आलं लक्षात? आपण हिवाळ्यात we wear warm clothes. हा, ओके ओके, वॉर्म म्हणजे उबदार. ठीक आहे, चला याच्यामध्ये आपण इथं चिल शब्द आहे, हा वाय नाही आहे. ठीक आहे, पुढचा शब्द बघू, इझी, सिंपल. इझी, सिंपल, ते सहज आहे, इझी आहे, करण्यास सहज असणे, सोपं असणे. आणि सिंपल म्हणजे सुद्धा सहज, सोपे, साधे, दोन्हीचा अर्थ तोच होता. ओके, स्पेलिंग फरक आहे, सिंपल. ओके, पुढचं बघू. शब्द वाचत चला, समजून घ्या आणि तुम्ही सुद्धा स्वतःचा शब्द संग्रह वाढवा. डिफिकल्ट, डिफिकल्ट म्हणजे काय? कठीण. स्पेलिंग बघा, DIFF, डिफी आणि कल्ट. हा स्पेल बघा, इथं ग्रुप वेगळा केलाय, cult, CULT, cult. डिफी वेगळा आणि कल्ट वेगळा, दोन ग्रुपमध्ये वाचलं की लक्षात येतं. डिफिकल्ट. त्याच्या उलट आहे हार्ड. हार्ड म्हणजे कठीण. ठीक आहे, अवघड. डिफिकल्ट म्हणजे कठीण. पुढचा शब्द क्लीन, स्वच्छ. क्लीन, स्वच्छ. त्याच्या उलट टायडी. टायडी म्हणजे नीट नेटका. आमच्या शाळेत येणारा विद्यार्थी क्लीन, नीट अँड टायडी असतो, म्हणजे तो नीट, स्वच्छ, व्यवस्थित येतो, बरोबर. नीट नेटका असणे, कपडे गबाळी नसणे, नीट नेटका असणे.
पुढचा आहे स्ट्रॉंग. स्ट्रॉंग म्हणजे ताकदवान, मजबूत, हा, आणि पॉवरफुल, शक्तिशाली, ज्याच्याकडे पॉवर आहे असा पॉवरफुल, आणि स्ट्रॉंग म्हणजे मजबूत. पुढचं वीक. वीक म्हणजे काय? अशक्त, कमजोर. आणि फ्रील, फ्रेल, बरोबर आहे. मग त्याचं काय येईल? फ्रेल म्हणजे अशक्त, अशक्त. आलंय लक्षात दोन्हीचा अर्थ. आता इथं जो शब्द आहे वीक, त्याच्याकडे नीट लक्ष द्या. WEAK weak आहे आणि याला समान असणारा होमोफोन आहे ज्याचं स्पेलिंग WEK weak आहे. हा वीक म्हणजे आठवडा, आठवडा, आणि हा वीक म्हणजे उच्चार तोच, मात्र अर्थ अशक्त. आलं लक्षात? दोन प्रकारचे वीक आपल्याला दिसतात. पुढचं बघू. स्मार्ट, चतुर. He is very smart, he is a brilliant boy. मग he is a smart, he is a intelligent. तो हुशार आहे, तो स्मार्ट आहे. He does his work with a smartfulness. तो त्याचं काम अतिशय चतुराईने करतो, कोणालाही त्रास न देता सहज सोपं चटकन करतो. आणि he does his work with an intelligent patience. त्याच्या कामाची जी शैली आहे ती चांगली आहे, बरोबर. अँग्री, चिडखोर, रागीट, रागावलेला, अँग्री, बरोबर आहे, रागावलेला. आणि मूर्ख, मॅड. तो मॅड असतो तो पण कधी कधी मूर्खासारखं वागतो ना, चिडतो, रागावतो, म्हणून त्याला मॅड. ठीक आहे. पुढे ब्रेव. ब्रेव म्हणजे काय? धाडसी. We have a great Indian leader, Shri Chhatrapati Shivaji Maharaj. He is a brave leader, he is a courageous person. म्हणजे ते खूप शूर होते, धाडसी होते. त्यांनी अत्यंत धाडसाने शून्यातून नवं विश्व तयार केलं. महाराष्ट्रामध्ये परकीयांची आक्रमण असताना त्यांना नेस्ते नाबूद करणं आणि त्यातून स्वतःच स्वराज्य उभारण्याचं काम एक ब्रेव व्यक्तीच करू शकते, जिच्याकडे स्वतःचं धैर्य आहे. He has his own courage. त्यांच्याकडे स्वतःचा करेजियसपणा, धाडसी, शूर व्यक्तिमत्व होतं. ठीक आहे. पुढचं ब्राईट, शायनी. जो आज अभ्यास करेल his future will be bright. जो आज अभ्यास करेल त्याचं भविष्य उद्या उज्ज्वल असेल, मग ते तेजस्वी असेल, ते शायनी असेल, चमकदार असेल. आलं लक्षात? हा, दोन्ही प्रकारचे. ठीक आहे. फनी, बघा फनी म्हणजे मजेशीर. जोकर असतो ना सर्कसमध्ये, जोकर, त्याला काय म्हणतात? क्लाउन, आहे की नाही? मग जो फनी असतो तो हार्मोनियस, त्याला एक मजेशीर शब्द आहे विननीय, तो विनोद करतो म्हणून त्याला ह्युमरस. काय म्हटलंय? ह्युमरस. ओके. पुढचं बघू. हार्ड, कठीण, टफ.
तो कुस्तीमध्ये तो खूप कठीण आहे, हार्ड आहे. He is very tough. त्याला हरवू शकत नाही तुम्ही. मग हा जो टफनेस आहे, हा परिस्थितीनुसार कोणता शब्द वापरायचा हे ठरवावं लागतं. हे शब्द जरी तुम्हाला समानार्थी दिसले तरी प्रत्येक ठिकाणी तुम्ही ते वापरू शकत नाहीत. योग्य शब्दाची निवड करून बोलताना इंग्रजीमध्ये काय लागतो? सराव. तुमचं वाचन जास्त असेल तर तुम्हाला कळेल कोणता शब्द कुठे वापरायचा. सॉफ्ट म्हणजे मऊ, जेंटल म्हणजे सौम्य. जेंटल म्हणजे सुद्धा सौम्य, मऊ. ठीक आहे. अगदीच जेंटल म्हणजे मऊ होणार नाही, याचा अर्थ एकदम मऊ होणार नाही, पण जेंटलमन तो एक सौम्य माणूस आहे, तो एक पद्धतशीर वागणारा माणूस आहे. पुढे शाई. शाई म्हणजे काय? लाजाळू असणे. He is very shy person and he is timid. भित्रा, बुजरा. ओके, टिमिड, भित्रा, बुजरा. ठीक आहे. मग आता इथं भित्रा घ्यायचं नाही, इथं काय घ्यायचं? बुजरा घ्यायचं. टिमिड या शब्दाला बुजरा घ्यायचं. ओके, ठीक आहे. चला पुढचा बघू. He is very shy person म्हणजे तो खूप लाजाळू आहे, तो खूप बुजरा आहे. ओके, पुढचा आहे क्विक. क्विक नावाचं कुरिअर पण आहे, म्हणजे काय? अत्यंत वेगाने, जलद गतीने आम्ही सेवा देतो असं त्यांचं म्हणणं आहे. आणि रॅपिड, रॅपिड म्हणजे सुद्धा तात्काळ. स्पेलिंग बघा रॅपिडचं काय आहे, उच्चार करा रॅपिड म्हणून बघा रॅपिड, PID. जसा तुम्ही उच्चार करताना तसंच लिहित चला, रॅपिड. ओके, रॅपिड. वाचन पण सोपं होईल, लिखाण पण सोपं होईल. पुढचं लाऊड. लाऊड, ओके, लाऊड म्हणजे मोठा आवाज. DJ has a loud sound and DJ has a noisy sound. Noisy कर्कश असणे, त्रासदायक आवाज, बरोबर. डीजेचा आवाज कुणाला ऐकायला आवडतो का? नाही, त्याने त्रास होतो. त्याच्याजवळ जास्त वेळ थांबू नका, एकतर थांबूच नका. क्विट, क्वाईट काय आहे शब्द, काय आहे? क्वाईट, क्वाईट आणि सायलंट, निशब्द. बघा पुढचं स्पेलिंग आहे सायलंट. ठीक आहे, निशब्द म्हणजे शब्द नसणे, क्वाईट म्हणजे शांतता. ओके, सगळीकडे शांतता आहे. त्याच्यानंतर आहे पुढचं friend, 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 buddy. Friend म्हणजे मित्र आणि बडी म्हणजे सुद्धा सोबती, फ्रेंडच. याचं स्पेलिंग बघा, he is my buddy, तो माझा सोबती आहे, बरोबर. He is my buddy. ठीक आहे, पुढचं बघू.
ओल्ड, ओल्ड म्हणजे जुना आणि अँशियंट. विरुद्धार्थी शब्दामध्ये पण आपण हा शब्द लक्षात घेतलाय की भारतामध्ये किंवा औरंगाबाद छत्रपती संभाजीनगरामध्ये अँशियंट वेरूळची लेणी आहेत, बरोबर. कैलास लेणी हे अँशियंट आहेत, खूप जुन्या आहेत, त्या खूप जुन्या आहेत. जुन्या आणि अँशियंट म्हणजे पुरातन लेणी आहेत. कशा आहेत? पुरातन. ओके, पुढे यंग तरुण, युथफुल युवक, ज्याच्याकडे ऊर्जा आहे तो युवक, युथफुल. ओके, पुढचा आहे प्रिटी. प्रिटी म्हणजे सुंदर, प्रिटी म्हणजे सुंदर आणि ब्युटिफुल याचा अर्थही मोहक होतो, सुंदर होतो, जो मनाला मोहून घेतो असा शब्द. ठीक आहे. त्याच्यानंतर पण हे दोन शब्द एकाच फुलाबद्दल वापरू शकत नाही. फुलाला आपण ब्युटिफुल फ्लावर म्हणू शकतो, प्रिटी फ्लावर नाही म्हणता येत. दोन शब्द वेगवेगळ्या पद्धतीने वापरावे लागतात समानार्थी असले तरी. अगली कुरूप, अगली कुरूप आहे, त्याच्याकडे बघवत नाही आणि अनअट्रॅक्टिव्ह आहे. अन UN लागून काय झालंय? आकर्षकच्या विरुद्ध अनाकर्षक, अशुभ, जे अजिबात आकर्षून घेत नाही असं अनअट्रॅक्टिव्ह इथं झालं. अनअट्रॅक्टिव्ह स्पेलिंग बघा. ठीक आहे. अगलीच्या उलट रिच, रिच म्हणजे श्रीमंत, तो खूप श्रीमंत आहे. आणि वेल्दी, तो संपन्न आहे. He is having lot of wealth. Wealth म्हणजे काय? संपत्ती. WEALTHY, ठीक आहे. वेल्दी हा इथं THY आला ना, wealthy, wealth, WEALTH. Okay, rich श्रीमंत, वेल्दी संपन्न. पुढचा शब्द आहे पुअर. पुअर म्हणजे गरीब, गरजू आणि निडी म्हणजे गरजू. आता हे दोन शब्द थोडे वेगळे आहेत, लगेच समानार्थी नाहीत, पण अर्थ त्यांचा जवळजवळ जुळतो. पुअर ज्याच्याकडे संपत्ती साधने कमी आहेत तो गरीब आहे आणि त्याच्यामुळे तो गरजू आहे, निडी आहे, त्याला गरज आहे अनेक गोष्टींची. ठीक आहे. सेफ, मग यांचा जे वापर आहे तो समजून करावा लागेल, लगेच ते समानार्थी रिप्लेस करत नाहीत. सेफ म्हणजे सुरक्षित, सेक्युअर म्हणजे सुरक्षित, सेफ म्हणजे सुद्धा सुरक्षित. आपण विरुद्धार्थी शब्दांमध्ये डेंजरसच्या उलट सेफ बघितलंय, डेंजरसच्या उलट सेफ. डेंजरस म्हणजे धोकादायक, त्याच्या उलट सुरक्षित. डोंगराच्या कड्यावरनं चालणे it is very dangerous, आणि डोंगराच्या कड्यांना बॅरिकेड लावलेले असले तिथे चालणे that is safe. अत्यंत वेगाने चालणे सुरक्षित असतं का? नाही, that is not safe. Dangerous, risky. Dangerous, risky. तुम्ही जर खूप वेगाने गाडी चालवली ना तुम्ही जर 90% 90च्या स्पीडने गाडी चालू, याचा अर्थ 90% अपघात होण्याची शक्यता वाढते. जेवढं पर्सेंटेज वाढतं ना तेवढं. तुम्ही 50% जर 50च्या वेगाने गाडी चालवली, याचा अर्थ तुम्ही 50च्या वेगाने जातात, म्हणजे उरलेले 50% तुम्ही अपघात झाला तरी वाचू शकता. आणि 90च्या वेगाने गेले तर उरलेले 10%, 10%च तुमची वाचण्याची शक्यता, अपघात झाला म्हणजे तुम्ही धडकणार. म्हणून वेग मर्यादित ठेवा आणि रिस्की किंवा डेंजरस काम करू नका, धोकादायक वेगाने चालू नका. रिस्की म्हणजे जोखीम घेऊ नका, अधिक जोखीम घेऊ नका, मर्यादित वेग ठेवा. ठीक आहे. पुढचं गिफ्ट. गिफ्ट म्हणजे भेट आणि प्रेझेंट म्हणजे सुद्धा भेटच होतं. काय होतं? भेट. तुमच्या वाढदिवसाला तुम्हाला प्रेझेंट येतात, येतात ना, ते गिफ्ट असतं. ठीक आहे. एकच एंड, शेवट. एंड म्हणजे संपणे, फिनिश म्हणजे समाप्त होणे. चित्रपटाच्या शेवटी येतं बघा एंड, the end म्हणजे हा संपलेला आहे. तसंच it is finished, शेवट. चीप, चीप स्वस्त. इनएक्सपेन्सिव्ह जे फार महाग नाही. चीप म्हणजे स्वस्त आणि एक्सपेन्सिव्ह म्हणजे महाग, पण एक्सपेन्सिव्हच्या आधी इन लागला. काय लागला? IN in, expensive. ठीक आहे. हा इन लागल्यामुळे फार महाग नसलेले म्हणजे ते स्वस्त असलेले. आलं लक्षात? पुढचं आहे, खाली बघा एक्सपेन्सिव्ह आहे बघा, इथे इन होतं, इथे एक्सपेन्सिव्ह आहे. एक्सपेन्सिव्ह म्हणजे महागडे आणि त्याच्याच त्याला समानार्थी शब्द कॉस्टली. कॉस्ट म्हणजे किंमत आणि त्याचंच महागडं रूप कॉस्टली. ठीक आहे, LY लागलेला आहे. पुढचा आहे लव. पुढचा शब्द आहे लव म्हणजे प्रेम, माया. ठीक आहे. मग आई आपल्या मुलांवर माया करते तशी गाय जशी आपल्या वासरावर माया करते तशी माया, प्रेम, आणि त्यालाच म्हणतात अडोर. ठीक आहे, पूजनीय. हा, त्याच्यानंतर हेट, डिसलाईक, त्याचा राग येणे. एखादी व्यक्ती आपल्याला अनावश्यक त्रास देत असली त्याचा राग येतो. That we hate him, that means we dislike him, we don't like him. आपल्याला तो आवडतो का? नाही. जो आपल्याला त्रास देतो तो आवडत नाही, तो आवडत नाही, मग आपण त्याला हेट करतो. काय करतो? त्याचा द्वेष करतो, त्याला नापसंती दाखवतो. आलं लक्षात? ठीक आहे. पुढचा शब्द 40वा शब्द आहे. या प्रॅक्टिस सेटमध्ये आपण आतापर्यंत 40 शब्द बघितलेले आहेत. टायर्ड, थकलेला, थकलेला. एक्झॉस्टिव्ह, जो एक्झॉस्ट झालेला आहे, पूर्णपणे थकले, तो काम करून हे करून पूर्ण थकून गेलाय. He is very tired. Okay, ठीक आहे. चला, आपण या प्रॅक्टिस सेटमध्ये 40 शब्द बघितलेले आहेत. पुढचा शब्द एक बघू आणि मग थांबू. इंटरेस्टिंग म्हणजे रोचक असणे. आपण जो प्रॅक्टिस सेट घेतला, that is very interesting, तो खूप रोचक आहे. आणि फॅसिनेटिंग, तो मनमोहक आहे. त्यामधले नवनवीन शब्द आपल्याला समजतात, त्यांचे अर्थ कळतात, आपण ते अर्थ लिहून घेतो. त्याच्यामुळे तो प्रॅक्टिस सेट आणखी फॅसिनेटिंग होतो. कसा होतो? आणखी फॅसिनेटिंग. तो बोर होत नाही किंवा डल होत नाही. That makes very interesting. ठीक आहे, 40 शब्द आपण बघितले. प्रॅक्टिस सेट तुम्हाला नक्कीच आवडला असेल. अवघड शब्द परत पुन्हा एकदा बघा, महिनाभराने, 15 दिवसाने, परीक्षेच्या आधी हे सगळे प्रॅक्टिस सेट पुन्हा रिवाईज करा. याच्यात सगळे घटक आहेत. आता आवडला असेल तर त्याला लाईक करायला विसरू नका. ओके, थांबतोय. आपल्या मित्रांना सांगा. Good day, bye.